आपण सर्वांनाच माहित आहे की जग हे 7G वर चालत आहे. आपल्या भारतामध्ये सध्या 5G चालू आहे, परंतु पुसद शहरातले असे एक सरकारी ऑफिस, त्यामध्ये चक्क इंटरनेट नसून, इंटरनेट तर जाऊ द्या, इथे साधं कॅम्प्युटर सुद्धा नाही आहे. जे ऑनलाईन कामाची प्रणाली आहे ती सुद्धा इथे लागू नाही. जग कुठे चालले आणि जी शासकीय यंत्रणा पुसद शहराची ती कुठे चालली याचा प्रत्यय आपण आजच्या व्हिडिओतून घेणार आहे. नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा द टाइम्स ऑफ पुसदच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्षाचं स्वागत करतो. आपण बघत आहे की जे आपलं जग आहे ते अतिशय झपाट्याने आणि गतीने समोर जात आहे. इंटरनेटची स्पीड आणि त्याची मर्यादा ही दिवसेंदिवस वाढत चालली आहे. नवीन नवीन टेक्नॉलॉजी ही दिवसेंदिवस प्रगत होत चालली आहे. परंतु पुसद शहरातील जे जिल्हा परिषद बांधकाम उपविभाग पुसद जे ऑफिस आहे, जे कार्यालय आहे, तिथे अजून सुद्धा जे इंटरनेट पोहोचलेले नाही आहे. आपण बघतो की शासनामार्फत जे ऑनलाईन तक्रार प्रणाली असो, ऑनलाईन अर्ज करण्याची सुविधा असो किंवा ऑनलाईन काम करण्याच्या पद्धती असो, ह्या नवनवीन डेव्हलप होत आहे, परंतु इथे मुळात ती प्रणालीच नाही आहे. एवढी मोठी धक्कादायक बाब ही आपल्या चॅनलच्या हाती लागलेली आहे. आता सरळ थेट जे इथलचे उपअभियंता आहे श्री नांदगावकर साहेब, आता आपण त्यांनाच या विषयाबाबत विचारणा करू की जग कुठं चाललं आणि ऑफिस हे कुठे चाललं. आता थेट आपण त्यांनाच विचारणा करू. चला, आपण सर्व बघतो, ज्याप्रमाणे मी उल्लेख केला, जे युग आहे हे तंत्रज्ञानाचं युग आहे. दिवसेंदिवस प्रगती ही वाढतच चालली आहे. परंतु जे हे ऑफिस, येथे तर असं पण सांगण्यात आलं की जवळपास एक वर्ष हे ऑफिस विना वीज विरहित होते. जवळपास 8 ते 9 महिने यांनी अंधारात काढले. म्हणजे जग कुठे, शासनाची यंत्रणा, शासनाची प्रणाली कुठे आणि हे ऑफिस कुठे, याचाही तुम्ही विचार करू शकता. आता थेट जे आपले नांदगावकर साहेब आहेत त्यांनाच आपण थोडं विचारपूस करू या. नांदगावकर साहेब नमस्कार.
काय कशाबद्दल
सर, आपण जे बघत आहे की सद्यस्थितीमध्ये 7G आपलं युग चालू आहे. आपल्या भारतामध्ये 5G हे तंत्रज्ञान सध्या अवगत आहे, शासनामार्फतच जे निरनिराळ्या तक्रार निवारण असो, ऑनलाईन तक्रार असो, ऑनलाईन अर्ज असो किंवा इतरही जे ऑनलाईन काम करण्याची जी प्रणाली आहे ते दिवसेंदिवस डेव्हलप करण्यासाठी शासन प्रयत्नशील आहे आणि तत्पर सुद्धा आहे. परंतु आपल्या पुसद शहरामध्ये जे आपलं बांधकाम उपविभाग जेही जिल्हा परिषदचं आहे तिथे अद्यापर्यंत इंटरनेट पोहोचलेलं नाही आहे. नेमकं हा प्रकार काय?
नाही, आपल्या कार्यालयामध्ये इंटरनेटची व्यवस्था केलेली नव्हती. आता आम्ही पुढे एक अर्ज दिलेला आहे इंटरनेटसाठी आणि कम्प्युटर पुरवठा करण्यासाठी अर्ज दिलेला आहे. त्यानुसार पुढे भविष्यामध्ये आपल्या कार्यालयामध्ये अंतर्गत पूर्ण व्यवस्था जी आहे इंटरनेटची सुविधा पूर्ण येईल भविष्यामध्ये.
सर, भविष्यामध्ये म्हणजे नेमकं कधी समजावं आपण?
नेमकं आता आम्हाला जेव्हा पुरवठा होईल, कम्प्युटर सुविधा आहे किंवा इंटरनेट सुविधा आहे, याचा पुरवठा झाल्यानंतर तुम्हाला आम्ही लगेच कळवू त्याच्याबद्दल.
सद्यस्थितीमध्ये जर कोणता व्यक्ती आपल्या ऑफिसमध्ये येऊ शकत नाही तर मग तो ऑनलाईन पद्धतीने आपल्या ऑफिसशी कशा प्रकारे जोडून घेऊ शकतो?
तो
त्याच पर्याय आहे का? काहीच नाही.
त्याला ऑफलाईनच यावं लागेल. ऑफलाईन आम्ही त्याच्या प्रत्येक अर्जावर आम्ही त्याची दखल घेतो आणि ऑनलाईनपेक्षाही आम्ही ऑफलाईनमध्ये तुम्हाला आम्ही तेवढीच दखल घेऊन तुमच्या अर्ज निपटारा करण्याची शक्यता जास्त आहे आमची.
सर, आम्ही असंही ऐकलं होतं की जवळपास 8 ते 9 महिने आपले ऑफिस हे अंधारमय होते, इथे लाईनच अवेलेबल नव्हती. हा प्रकार कितपत खरा आणि कितपत खोटा, काय सत्यता आहे या विषयामध्ये?
नाही, मला याबद्दल कल्पना नाही आहे. मी आल्यानंतर आतापर्यंत कधीच ऑफिस बंद राहिलेलं नाही किंवा लाईन गेलेली असं नाही आहे.
आम्ही कर्मचाऱ्यांमार्फतच ऐकलेलं आहे.
आता मला माहिती नाही त्याबद्दल. मी आल्यानंतर कधी लाईन कापलेली नाही किंवा लाईन नव्हती असं काही झालेलं नाही.
सर, लवकरात लवकर आपलं ऑफिस हे ऑनलाईन व्हावे यासाठी आपल्यामार्फत काय प्रयत्न चालू आहे?
प्रयत्न केलेले आहेत, यापूर्वी केलेले आहेत. आता पुन्हा आणि नव्याने आता आमच्या वरिष्ठ कार्यालयाकडून कम्प्युटर सुविधा उपलब्ध होणार आहे आणि त्याबाबत आम्ही निर्णय घेतलेला आहे की लवकरात लवकर इंटरनेट सुविधा उपलब्ध होईल.
आता जे माननीय नांदगावकर साहेब यांचं तर मत आपण ऐकून घेतलं, परंतु ॲक्च्युअलमध्ये जे कॅम्प्युटरवर ऑपरेटर आहेत, जे सद्यस्थितीमध्ये कॅम्प्युटर चालवतात, आपण त्यांचंही मत घेणं अतिशय गरजेचं आहे, अतिशय महत्त्वाचं आहे. आता त्यांचीही जी बाजू आहे, त्यांची जी भूमिका आहे, त्यांना कशा प्रकारे या विषयानुरूप त्रास सहन करावा लागतो, काय काय यामध्ये त्यांना गोष्टी सांभाळाव्या लागतात, ह्या सर्व गोष्टी आपण त्यांच्याच मार्फत ऐकून घेऊ. सर नमस्कार.
नमस्कार, बोला.
सर, आपलं नाव?
गीते नागोराव गुणाजी.
बर सर, आता आपण बघत आहे की जग हे दिवसेंदिवस प्रगत होत आहे, टेक्नॉलॉजी दिवसेंदिवस वाढत आहे, परंतु आपलं जे जिल्हा परिषद उपविभाग आपला पुसद येथे अद्यापर्यंत इंटरनेट आलेलं नाही आहे आणि जे तंत्रज्ञानाशी तुमची नाळ जोडलेली पाहिजे ती अजून जोडले गेलेली नाही आहे. नेमकं याचं कारण काय?
ते आपण कॅम्प्युटरची वगैरे डिव्हिजनला मागणी केली काय त्याचा तशा ओशा आहेत आमच्याकडं आणि आमचे कामं आमचे चालू आहेत.
जर कोणत्या व्यक्तीला आता प्रत्येक व्यक्ती हा तुमच्या ऑफिसला येऊ शकत नाही आणि शासनही घर बसल्या पेपरलेस काम कशा प्रकारे करता येईल यावर भर देत आहे. परंतु आता जर बाहेर गावचा व्यक्ती असेल आणि त्याला इथे येऊ शकत नाही तर मग तो कशा प्रकारे तक्रार किंवा त्याचे काम करून घेऊ शकते, यास पर्यायी सुविधा काय आहे तुमच्या मार्फत देण्यात आलेली?
पत्राद्वारे करतो ना आम्ही, पत्रव्यवहार करतो जसं त्याचं पत्र.
पेपरलेस, शासन पेपरलेस विषयाकडे जास्त भर देत आहे.
हो, तर आम्ही पत्रामार्फत उत्तर देतो त्याला.
पेपरलेसवर शासन जास्त भर देत आहे. पेपर विरहित गोष्टीकडे हा जो पेपर आहे कमीत कमी वापरता यावा आणि वृक्षतोड कमीत कमी करण्यात यावी याकरिता शासन मोठ्या प्रमाणावर भर देत आहे, त्यासाठी ते काम सुद्धा करत आहे आणि जे पेपरलेस काम व्हावे याचकरिता शासन तत्पर आहे. तर तुम्ही कशा प्रकारे त्या व्यक्तीला सुख सुविधा उपलब्ध करून देसाल?
ते मान्य बरोबर आहे, पण इंटरनेट सुविधा उपलब्ध नसल्यामुळे ते आम्हाला जशा सुविधा पुरवण्यात येतात तशा आम्ही पुरवू शकतो पत्राद्वारे, असं आहे. आणि इंटरनेटची कॅम्प्युटरची आम्ही मागणीसुद्धा केलेली आहे डिव्हिजनला आमच्या, असं आहे.
एखादं जर आता माझ्यासारखं आलं आणि म्हटलं की बा सर आम्ही तर ऑनलाईन तक्रार केली पण आता हे तुम्हाला मिळाली का मिळाली नाही का, आणि जर तुम्हाला मिळाली नसेल तर त्यास आम्ही जबाबदार का, तर मग त्याचं उत्तर तुम्ही कसं देसाल?
नाही, तसं नाही. आम्ही काय करतो, आम्ही डिव्हिजनला पाठवून देतो आणि ज्याच्या संबंधित तक्रार आहे, समजा एखाद्या जेईच्या संबंधित तक्रार आहे तर त्या जेईकडे आम्ही आमच्या नांदगावकर साहेब काय करतात त्याच्याकडे मार्क करतात, आम्ही त्याला पत्र देतो आणि त्याचा त्या खुलासा मागून घेऊन त्याला समाधान करायला लावतो आम्ही.
अच्छा,
हो,
बरं, लवकरात लवकर इंटरनेट सुविधा तुमच्याकडे उपलब्ध व्हावी याकरिता तुम्ही कशा प्रकारे प्रयत्नशील आहात?
बिलकुल प्रयत्नशील आहेत आम्ही. कमीत कमी पत्रव्यवहार कमीत कमी 7 ते 8 भार आम्ही पत्रव्यवहार करतो. दर महिन्यामध्ये 2 पत्रव्यवहार आम्ही डिव्हिजनला करतो, मागणी करतो. आता कसं आहे, आमचं मागणी करायचं काम आमचं आहे, पण द्यायचं न द्यायचं काम डिव्हिजनवाल्याचं आहे.
ओके. बरं, हे आम्ही ऐकलं होतं की जवळपास 9 ते 10 महिने तुमचं ऑफिस अंधारामध्ये होतं, तर मग ही गोष्ट खरी आहे का?
2 वर्षाच्या अगोदर होतं, पण नांदगावकर साहेबाच्या काळामध्ये ऑफिसला लाईट आली नाही.
होतं का? अंधारात होतं का?
अंधारामध्ये म्हणजे कसं आहे, लाईट बिल भरले नसल्यामुळं ते आमचं नाही, नाही बरोबर आहे, लाईट बिल भरले नसल्यामुळं अंधारात ठेवलं त्यांनी, पण कारण कसं लाईट बिल भरणं हे आम्ही डिव्हिजनला मागणी केली की बाबा आम्हाला एवढं देणं आहे, आपल्याला बिल आहे, पण त्यांनी जेव्हा देईल तेव्हाच आम्ही तिकडं वर्ग करू ना, पैसे पाठवून त्याच्याकडे चेक देऊ ना.
आता याही बाबीचा विचार विनिमय करणे गरजेचे आहे की 9 ते 10 महिने ऑफिस अंधारात राहिलेले आहे आणि सद्यस्थितीमध्ये सुद्धा ज्याप्रमाणे मी तुम्हाला स्टार्टिंगलाच म्हटलं, जग हे 7Gच्या मार्गावर आहे, पावलावर आहे. आपल्या भारतामध्येच 5G सेवा ही अतिजलद गतीने सेवा ही 5Gची सुरू आहे. एका क्षणामध्ये कोणतीही गोष्ट या ठिकाणाची त्या ठिकाणी जाऊ शकते, परंतु आपल्या पुसदचंच जिल्हा परिषद उपविभाग हे जे ऑफिस आहे तिथे अद्यापपर्यंत इंटरनेट सुविधा नाही. ही अतिशय चिंतेची बाब आहे. असो, जे आता नांदगावकर साहेब आहेत आणि जे गीते साहेब आहेत त्यांच्या मार्फत पण आपल्याला अतिशय सकारात्मक असं उत्तर मिळालेलं आहे.
जिते साहेब वरिष्ठ आहे.
आता बघू माननीय वरिष्ठ अधिकारी आपले जिल्हाधिकारी पंकज आशिया साहेब असो आणि संबंधित डिपार्टमेंट असो, त्यांच्या मार्फत यावर कशा प्रकारे सकारात्मक पाऊल उचलले जाते आणि लवकरात लवकर कशा प्रकारे जे धावत्या युगात धावत्या जगाबरोबर हेही ऑफिस कशा प्रकारे त्यांना ताळमेळ साधू शकते, त्यांच्याबरोबर एकनिष्ठ होऊ शकते, आता तेही आपण लवकरात लवकर त्याचंही उत्तर घेण्याचा प्रयत्न करू. बघत रहा the टाइम्स ऑफ पुसद. धन्यवाद.